नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात श्वान क्षेत्रात हिंदकेसरी हा शब्द तुम्ही कधीही ऐकला नसेल, पण जसं खिलार क्षेत्रात प्रदर्शनात सर्वश्रेष्ठ ठरणाऱ्या नंदीला किंवा शर्यत क्षेत्रातही प्रथम क्रमांक करणाऱ्या नंदीला हिंदकेसरी या नावाने संबोधलं जातं, तसे श्वान क्षेत्रातही काही असेच लोकप्रिय सर्वश्रेष्ठ श्वान होऊन गेले. त्यांना जगासमोर आणण्याचा हा अट्टाहास. अशा श्वानातील एक सर्वमान्य व लोकप्रिय श्वान होता बाळ्या. अतिशय आखीव रेखीव शरीर, भावपूर्ण नजर, मधाच्या पोळ्यासारखी छाती, स्वभावाने अतिशय हुशार व तितकाच चपळ चाणाक्ष, घरातील सदस्यांची असा एकनिष्ठ श्वान ज्याला पाहण्यासाठी आमच्यासारखे अनेक श्वानप्रेमी अंगापुरात गर्दी करायचे. असा घरातील सदस्य ज्याने अनेक नाती जोडली, ज्याला पाहण्यासाठी परदेशी पर्यटकही अंगापुरात आले, असा श्वान महाराष्ट्रातील हजारो श्वानप्रेमी शिकाऱ्यांच्या मनावर आजही अधिराज्य करणाऱ्या श्वानाच्या आठवणीला आज उजाळा देऊ आणि महाराष्ट्रातील श्वान क्षेत्राची कमी झालेली प्रतिष्ठा परत मिळवण्यासाठी थोडा प्रयत्न करू. धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर पहिल्यांदा तुमचं इथलं नाव आणि परिचय पूर्ण सांगा. गाव.
माझं नाव आहे आनंद उत्तम शिंदे, राहणार अंगापूर वंदन, तालुका जिल्हा सातारा.
बाळ्याबद्दल आपण माहिती घेतोय. बाळ्या अजूनपर्यंत एवढा प्रसिद्ध जो होतात असलेला, एवढे जाऊन त्याला एवढी वर्ष झाली तरी अजूनपर्यंत फोकसमध्ये असलेला श्वान आहे. तर काय होतं हे आम्ही बघितले, आम्हालाच माहिती आहे. आत्ताच्या नवीन पिढीला काही माहिती नाहीये किंवा काय नाहीये, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय.
हं.
तर ते बाळ्याची एक स्टोरी मला इंटरेस्टिंग माहिती आहे, तर ती तुम्ही सुरुवात करा की आणला कसा बाळ्या हे सांगा पहिल्यांदा.
बाळा आणला म्हणजे आपला जायगावमध्ये एक जटर म्हणून व्यक्ती होते, जटर आडनावचे, त्यांच्याकडून आपण घेऊन आलो होतो. त्यावेळेस आम्हाला आमचे गुरुवर्य पांडुरंग गुरव ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण श्वान आणला होता तो. आणि जायगावचे पका पेलवान आणि शशिकांत पेलवान म्हणून एक जायगावचे आहे ती, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बघायला गेलो, बघितलं वगैरे आणि ठरवलं वगैरे की आणायचं म्हणून. तर त्यांना विचारलं आम्ही द्यायचे का, तर ते म्हटले हो द्यायचे का. पण त्यावेळेस कमीत कमी चौदा पंधरा जणांनी तो कुत्रा श्वान आपला चावला होता बाळ्या तिथं जाग्यावरच.
तिथे जागावर.
मग ते जरा कसं लयच ॲग्रेसिव्ह होता तो. मग आपण पण जरा मनात वेगवेगळेच म्हणजे नादच होता, छंदच होता आपल्याला लई की काय करून वस्तू आपण आणायची. त्यावेळेस एम I D सीमध्ये कामाला होतो. एम I D सीमध्ये कामाला असताना पैशाची एवढं परिस्थिती नव्हतीच, पण श्वान हा घ्यायचं एवढं खरं. मग पक्का पेलवान जायगावचे त्यांच्या मार्गदर्शनानं मग परत ते बाबा असं असं आहे, इतक्या दिवसानंतर पैसे देतो, असं करतो तसं करतो. मग ते नियोजन झालं, तो श्वान घेऊन आलो.
घेऊन आला तुम्ही. आता तिथे सांगता एवढा चावला होता. तुमचं घर काय आहे, किती कंजेस्टेड आहे, कसा एरिया, अख्खा अंगापूर हे मी पण बघितलंय.
हां,
तर ते आत्ता एवढे डेअरिंग म्हणजे त्या वेळेत काय नक्की अं, हे काय होतं, वातावरण कसं होतं की एवढा चौका श्वान घेऊन यायला पण कसं डेअरिंग केलं तुम्ही?
नाही त्यावेळेस फोर व्हीलर आहे का काय आहे हो.
हम्म.
तसंच आमचे धनाजी साळुंके म्हणून मित्र आहेत, खूप मोलाचं साथ देतात.
हम्म. हम्म.
त्यांनी आणि मी परत जाऊन थोडेफार पैसे दिले आणि श्वान टू व्हीलरवर घेऊन आलो तोंड बांधून.
हम्म. हम्म.
मग तो घरी वगैरे आणला. आता पुजायचं पुजला होता लांबनच, आई आणि मी त्यावेळेस.
हम्म. हम्म.
मग ते कसं बांधलं आपलं छातीला आपला रशी बांधून, गळ्याला रशी बांधून ते बांधला. तरी तो श्वान आमच्या निम्या रस्त्यात आमच्याकडनं उडी मारून खाली सुटला होता.
हम्म. हम्म.
कसं तरी गोड बोलून आपलं त्याला हे केलं आणि तो तसाच गाडीवर हळूहळू हळूहळू धरून बसवून घरी घेऊन आलो तो.
हम्म. जेवण आता एवढा चौका श्वान.
आणल्यानंतर हिथंही खूप ॲग्रेसिव्ह.
हम्म.
परत आईच्या हातावर आला आणि माझ्या पण हातावर आला.
हम्म.
आणि इथल्या माणसांना एक दहशतच त्याची होती.
हम्म.
सुटला तरी म्हणजे असं सगळी माणसं समजा घरात कोण यायचं असले आजूबाजूची तरी बाबा पहिल्यांदा हाक मारून यायची की बाबा बांधलाय का म्हणून, श्वानांना बांधलाय का म्हणून, असा विषय.
हम्म. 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 हम्म.
खूप डेंजर परिस्थिती.
हम्म. बरं, आता आणल्यानंतर पण किती त्रास सहन केला त्याचा ते एवढ्या घरात, कंजेस्टेड घरात?
हम्म. आता काय तुम्हाला सांगायचे,
हम्म.
मग घरात इथं आत्ताही शेड झालेला आहे, त्यावेळेस शेड वगैरे नव्हतं, घरातच श्वान असायचा.
हम्म. नव्हतं. हा. हा.
हां, घरात श्वान असायचा. परत आईच्या हातावर आला, माझ्या हातावर आला.
हम्म.
आणि मग ते बाहेरच्या माणसांची ते ती एक लईच मोठी दहशत की तो चावरा खूप,
हम्म.
इकडं यायचं नाही. बाहेर नुसता मी इथं बसलोय, श्वान आपला हात बांधाय असायचा बाळ्या.
हम्म. हम्म.
बाहेरच्या नुसती पावलं आली दाराकडे येताना हाक यायचीच पहिल्यांदा माणसांची की बाबा श्वान बांधलाय का तुमचा म्हणून.
हम्म. हम्म.
पण तिथनंच भूक चालू करायचा
हम्म.
असं.
ते आणल्यानंतर त्याचे फोटो छातीला बांधलेले ती खूप प्रसिद्ध झाली.
हो हो, ते प्रसिद्ध झाले. मला वाटतं तुम्ही त्यावेळेस लय मोलाचे तुमची साथ.
हम्म.
त्यांच्यानंतर मला वाटते आपले कैलासवासी चंद्र चंद्रशेखर बुरके,
हम्म.
आ तुम्ही त्यावेळेस मला वाटतं आला होता फोटो काढण्यासाठी.
हम्म. हम्म.
परत बंडा
माझ्या आधी पण निखिल शिंदे आणि महेश माने वगैरे आले होते. ती छातीला बांधलेले फोटो त्यांनी काढलेत बहुतेक.
हां हां सगळ्यांनीच बघ काढले होते तसे, पण सगळेच भागातले पुण्याहून भरपूर माणसं यायला लागली त्याच्याकडे बघण्यासाठी बघण्यासाठी खास की बाबा हा श्वान प्रसिद्धच व्हायला लागला.
हं, हं, हं. नुसता बघण्यासाठी. हं,
तरी त्यावेळेस इतकं हे इंटरनेट किंवा सोशल मीडियाचं इतकं नव्हतं काय, आपलं कोणाकडे तरी असे फोटो काढण्याचे मोबाईल होते, त्याच्यावरून आपली चर्चा झाली की परत माणसं भरपूर यायला लागली.
हं. नव्हतं. हं. त्याच्यानंतर तुम्ही स्टुडिओत नेऊन पण फोटो काढलेले, ते पण फोटो आहेत आपल्याकडे परत.
हां हां स्टुडिओत ते ह्याच्यासाठी काढले होते आपण रजिस्ट्रेशन करण्यासाठी, ऑल इंडिया म्हणजे आपलं आहे ना kennel Club, हां त्यासाठी आपण फोटो काढण्यासाठी नेले होते.
हं. हा, kennel club of India. हं.
त्यावेळेस पण आमच्या ह्या राजाची किंवा चंद्रशेखर बुरके आहे ती बुरके सरांची पण खूप मोठी मोलाचं सहकार्य लागलं. त्यावेळेस आम जे आम्हाला इंग्लिश येतच नाही, त्यांनी त्या क्षेत्रात म्हणजे खूप हुशार माणूस तो, असं त्याच्याबरोबर संकेत जाधव असेल चिंचणीचे, परत आज खूप मोलाची साथ ह्यांची भेटली, त्याच्यामुळं अजून तर टिकून आहे बघा ह्या श्वान क्षेत्रात.
हं. हं. त्याच्या तुम्हाला आता तुम्हाला आवडणारा ते बाळाची अटॅचमेंट आणि तुमची अटॅचमेंट काय होती हे आम्ही पण बघितले. तुम्ही तुमच्या तोंडातून सांगा की त्याचा स्वभाव कसा होता आणि तुमचे आणि त्यांचे म्हणजे लागे बांधे कसे होते.
तो म्हणजे अक्षी घरातला आपला एक सदस्यच असल्यागत आणि भावाप्रमाणे खूप जपला होता त्याला, आणि दोघांचं आपली दोस्ती लय भारी होती. आता गेलाय तो,
आता ते तुम्ही मी आम्हीच बघितले त्याच्या वातावरण त्यावेळेस कसं होतं आणि काय होतं ते अजून आम्हाला आठवलं तरी क- म्हणजे आठवणी त्याच्या अजून आहेत त्या जुन्या आहेत त्या.
असं नाही ते असं नाही ते
ते प्रसिद्ध नंतर हळूहळू प्रसिद्धीच्या झोतात आला, त्यानंतर कसं कसं वातावरण बदलत गेलं तुमच्या घरातलं?
नाही. आमच्या आईची खूप मोठी मला साथ.
हम्म,
काय नाही, पहिल्यांदा आपलं एक रेटऱ्याचं श्वान आणला आणि रेटऱ्याचं आपलं एक प्रदर्शन होतं कारखान्यावलं, ते रेठरे कारखान्याच्या प्रदर्शनाला गेलो गेलो की मला वाटते बघा तिथं पहिलंच बक्षीस झालं आपलं.
हम्म, हम्म,
पहिलं बक्षीस झालं की त्यानंतर मग काय जाईल तिकडे बक्षीसच बक्षीस घेऊन येत होता घरी तो. त्यामुळं घरच्यांचं पण खूप म्हणजे चाहता झाला आणि माझा तर काही विषयच नव्हता. आणि त्याच्या बाकीचे मित्रांचा पण त्याला खूप चाहता झाला का, पण तिकडच्या भागात पण हा गेला ना, कोल्हापूर भागात किंवा कराड भागात.
हम्म. त्याचा स्वभाव आणि शारीरिक वैशिष्ट्य तुम्ही तुमच्या शब्दात सांगा, कसं होतं आणि काय.
शरीर वैशिष्ट्य म्हणजे आता छातीचं काढलं तर छाती मला वाटते त्याच्या या मुलालाच निघाली होती, रुबाबलाच रुबाबलाच निघाली होती छाती.
रुबाबला. हम्म, हम्म,
आणि बाकीचं काय शेपूट म्हणा, त्याचं चेहरा म्हणा, कान म्हणा,
हम्म.
डोळे म्हणा, खूप बारकावेबाज आणि मुळात म्हणजे पैदास चांगली पडत होती त्याची.
हम्म. हम्म. अजून आत्ता तो नाहीये, त्याची पाचवी सहावी पिढी चालू आहे, तरी पण लोकांना अजून त्यावेळेस जी बाळ असताना त्याला नाव ठेवत होती ते आता त्याचं नाव काढतात की बाळ्याची लाईन आहे, बाळ्याची लाईन आहे, हे असं चाललंय आता सध्या.
चालू आहे चालू आहे. हो बा हा नाही चाललंय या, पण जे त्या समजा तुमचा श्वान असेल किंवा दुसऱ्या कोणाचा श्वान असेल त्या म्हणजे माझं चांगलं आहे तर मी चांगलं म्हटलं पाहिजे.
हम्म. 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 बोला. बाळ बाळ्याची लाईन अजूनपर्यंत आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बाळाच्या लाईनसाठी काय केलं होतं माहिती आहे का आपण, की जेव्हा मीटिंगला येत होते जेव्हा मीटिंगला येत होते तेव्हा आपण कोणालाच अडवलं नाही,
हम्म. हम्म.
कोणालाच अडवलं नाही आहे की बाबा काय नाही. पहिल्यांदा प्रश्न आम्ही मादीच्या म्हणजे जे फिमेल आहे त्याच्या मालकाने आम्हाला पहिलं विचारलं का नाही बाबा कसं काय करायचं, पिल्लाव करायचं का पैशाव करायचं.
हम्म. हम्म.
तर आम्ही त्यासनी पहिल्यांदा सांगत होतो की पिल्लाव नकोय, आपण पिल्लाव खूप त्रास व्हायला लागला होता काही दिवसानंतर.
हम्म. हम्म.
मग त्यासनी म्हटलं तर बाबा पैसेच.
हम्म.
मग आपण इतकी इतकी अशी फी ठेवली होती.
हम्म.
त्यासनी मी पहिल्यांदा त्यांना म्हणायचो की तुमची काय कॅपॅसिटी आहे, तुम्ही म्हणाल तेवढं मी घेणार.
हम्म. हम्म.
पण काय काय श्वान मालक असे लागले की पिल्लाव, तर भरपूर असे स त्याची पैदास केली होती, कुणाला नाही म्हटलं नाही आपण.
हम्म.
आता मला वाटतं ही बघा पाचवी का चौथी पिढी असेल माझ्याकडे. हो नक्कीच.
तर एवढा चांगला श- कुत्रा होता बाळ्या, त्याचं आपण केसीआयला फिरवत होतो, केनेल क्लब ऑफ इंडियाच्या शोला फिरवत होतो ते, त्याला चॅम्पियन करायसाठी काय त्रास झाला हे तुमच्या बरोबर मी पण बघितले.
हम्म. हो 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 बघितले. हो
तुम्ही सांगा किती त्रास झाला एवढा चांगला कुत्र्याला, पण त्या तिथं पार्शलिटीला किती सामोरं जावं लागलं आणि कसं कसं काय काय किती त्रास झाला त्याला चॅम्पियन करायला?
फारच खूप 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 अति अतिशय खूप की इंडियन ब्रीड आहे आपलं हे, आणि इंडियन ब्रीडचं बाहेरच्या जजला सहसा करून म्हणजे कसं पुस्तकी ज्ञानानुसार त्यांच्याकडे ऐंशी टक्के तर अभ्यास नाहीच, वीस टक्केचा अभ्यास आहे आणि ऐंशी टक्के आपल्या ह्या जे आपण श्वान सांभाळतोय त्यांच्याकडे शंभर टक्के पूर्णपणे अभ्यासू माणसं आहेत आपल्यातले.
हम्म. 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 हम्म.
काय काय एक स्पर्धा अशी झाली होती,
हम्म. हम्म. हम्म.
मला वाटतं बघा सगळे म्हणजे आपण सगळेच होतो त्यावेळेस पुण्याच्या शोला बघा.
पुण्याच्या. हम्म.
त्यावेळेस ग्रेहाऊंडची फिमेल एक कोल्हापूरची आली होती.
कोल्हापूरच्या शोला. हम्म. हम्म.
मग त्या फिमेलला बघा नंबर दिला होता आणि हां कारवाच्या रिंगमध्ये त्यांनी ती नोंद त्यावेळेस मला वाटते काहीतरी कारवांमध्ये केली होती.
कारवांच्या रिंगमधून. हम्म. हम्म.
पण ती तिला नंबर दिल्यानंतर आता समजा आपला बाळ्याच असेल, बाळ्यापेक्षा पण सुंदर काही कुत्री होती, महेकरची असतेने, परत मला वाटते पुण्याची असतेने, बारामतीची आले असतेने, सातारची आहे ते, मुंबईची पण आली होती, निलेश निकेश म्हात्रे ही वगैरे आले होते.
हम्म. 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 हम्म.
मला वाटतं अजय अजय होता का नव्हता त्यावेळेस, मला वाटतं कोणास ठाव. तर अशी परिस्थिती आली होती की इतके सुंदर श्वान असताना त्या ग्रेहाऊंडच्या फिमेलला नंबर दिला होता. पण असं होतंय ना की इंडियन ब्रीडचं मग कुठंतरी काहीतरी कमीपणा येतोय असं.
हम्म. तर बाळ्याची आता तुम्हाला आवडलेली पैदास सगळ्यात कोणती, म्हणजे तो पुढची जनरेशन पण सांगा एकंदरीत तुम्हाला आवडलेली.
आता माझा आहे म्हणून सांगता येत नाही, तसं बघितलं तर आपलं रुबाबच रुबाब.
हं, रुबाब होता बाळ्याचा. आता तसा म्हणाय गेलं तर एक मुलगा अजूनपर्यंत जिवंत आहे डायरेक्ट आपल्याच मादीचा खुडभाऊ मध्ये राखाडी कलरचा तावडा हे अजूनपर्यंत एक कुत्रा तो.
त्यानंतर तो राखाडी कलरचा अजून आहे का? हां हां.
आणि बाकी चित्रा होती संदीप
परत बुरकिनपाशी एक मादी होती चित्रा, त्याचीच पैदास होती आपले संदीप जाधव आपले भैया पुशगावचे, त्यांची गौरी त्यावेळेस होती बघा.
जाधव. हं,
तिला पहिलं मीटिंग केलं होतं बाळ्याचं, आपण पहिलं मीटिंग केलं होतं बाळ्याचं, त्यांनी तिथं केलं होतं.
हं, हं,
परत दोन दिवसानंतर मी इकडं नर आणल्यानंतर मला फोन आला की असं असं मीटिंग करायची, आपण मीटिंग करून दिलं होतं.
हं,
त्यातनं एक आपण नर आणला होता आणि बुरकींनी मला वाटतं तिकडं फिमेल नेली होती, चित्रा नाव तिचं होतं.
हं. मादीने सगळ्यात प्रसिद्ध झाला बाळ्याचा बच्चा तर तोच झाला नंतर नंतर बांड्या संदीप जाधवांचा.
हो, संदीप जाधवांपाशी नर आहे, नर होता बंडा बांड्या म्हणून,
हं, हं. सगळ्यात प्रसिद्ध आणि सगळ्यात तोच झाला.
तो प्रसिद्ध झाला बघा. आणि त्याची पण तिथनं पुढं लाईन वाढत गेली आणि तशीच वंशावळ पुढं चालत राहिली.
हं. बरं, आत्ता तेव्हा बाळ्याच्या वात होते तेव्हा ह्या कारवान क्षेत्रात पूर्ण श्वान क्षेत्रात आणि आत्ताच्या ह्याच्यात तुम्हाला काय फरक वाटतो एक्झॅक्ट?
हां, नाही आत्ता कसं झालं आहे माहीत आहे का, आत्ता खूप हे तुमचे सोशल मीडिया असल्यामुळे का नाही
हं,
आत्ता फोटो वगैरे ते ग्रुप वगैरे पडते ती, त्यामुळं जाण्याचं संपर्क लय येत नाही. आता ग्रुपवरच दिसतं ते आपल्याला.
हं.
पहिलं असं कसं एखादा श्वान आणला, कोणीही आणू द्या, आवर्जून त्यांच्याकडे माणसं बघायला जात होती की बाबा हा श्वान नुसतं कळलं तरी, किंवा एखाद्या अभ्यासू माणसानं सांगितलं की नाही की काय नाही बाबा इथं इथं श्वान आणला एक चांगला कारवांचा, फिमेल आणली या, तर त्याच्याकडे आवर्जून बघायला जात होतो माणूस.
हा. हं, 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 हं.
मग तो समजा सकाळ सकाळचा निघाला असला तिकडनं, संध्याकाळी होत असेल तर संध्याकाळी तरी येणारच तो, पण बघून जाणारच असं.
तिथं आम्ही पण त्यावेळेस फिरले, आम्ही त्यावेळेस यायचो, अजूनपर्यंत आपले बाळे नाही तरी व्यवस्थित, म्हणजे घरातले संबंध आहेत एकदम. अजून त्यावेळेचे भरपूर आहेत, आपले नाही अजून भरपूर आहेत, तुमचे पण आहेत, अजून बाकीच्यांची पण आहेत.
हो हो हो.
आता तसं राहत नाहीये वातावरण, आता सगळं व्यावसायिकीकरण झाले आणि पैशाचं सगळं चाललंय. गोडी गुलाबी लॉबी सिस्टीम, म्हणजे ज्यांचं जे एकामेकाची पिल्लं विकतात त्यांचीच हे, बाकीच्यांचं काही घेणं देणंच नाही.
हम्म. नाव करणे किंवा काय.
कुत्र्याची क्वालिटी अभिजातपणा म्हणजे त्याशी काही घेणं देणं नाही.
हो
तर त्या दृष्टीने कसं बघतात?
नाही आहे, पण कसं होतंय माहिती आहे का, आपला श्वान पण चांगला आहे आणि दुसऱ्याचा आपल्यापेक्षा चांगला असेल तर त्याला चांगलंच म्हणावं, असं आम्ही पहिल्यापासून तत्त्व वापरत गेलो आहे.
हं, हं. हं.
त्याच्यामुळं असं म्हणजे कोणाच्या बाबतीत मी काही बोलू शकत नाही.
हं.
फक्त एक की दुसऱ्याचं चांगलं असेल तर चांगलंच म्हणावं, आपलं थोडं कमी असेल तर कमी म्हणावं, ह्या तत्वाचा माणूस आहे मी.
चालेल आनंद, तुमच्या ब- कडून बाळ्याची माहिती भेटली. खूप असा अजूनपर्यंत चालू असलेला प्रसिद्धीच्या झोतात असलेला श्वान जाऊन पण एवढी वर्ष झाली तरी अजूनपर्यंत एवढा प्रसिद्धीत असलेल्या श्वानाची माहिती मिळाली दिली आपल्या चॅनलला, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. असेच आपले पुढचे व्हिडिओ पण चांगले होत, तुमची साथ असू द्या हेच मी अपेक्षा करतो.
चाल चालतं, धन्यवाद.
धन्यवाद.